तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या व्हिडिओमध्ये. आपल्या मागे ही आहे आपली चिल्लर पार्टी. आज आपण चाललो आहोत, कुठे चाललो आपण?
करवंद खायला.
करवंद खायला आणि तोडून आणायला कच्ची करवंदाची. आपल्याला काय बनवायचंय?
लोणचा.
चला मग जाऊयात आपण खळेच्या आंब्याकडं. चला मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू बघा. अशा प्रकारे आम्ही करवंद फोडतोय न कच्ची करवंदाचा कसं ठेचा बनवणार आहे, लोणचा बनवतोय. आता त्या उज्ज्वलाच्याच मनावर काय बनवायचं. चला जाऊयात आपण.
सरांनी पाहिजे.
आणि मागून आमच्या अजून एक आमचा मेंबर आलेला आहे, श्रेयस. बघा किती धावत आलाय. त्याला आणलं नव्हतं आम्ही, त्याला टाकून आलो होतो. तो चाललाय पळत श्रेयस.
सरांनी पाठायचे. सरांनी पाठायचे.
चला जाऊयात.
तर हे आहे आपलं सायंकाळचं वातावरण. हे बघा, सूर्यास्त झालेलं आहे, सूर्य बुडालेला आणि हे वातावरण, ह्या वातावरणात आपण निघालोय करवंद तोडायला. हे का खूप भारी असं वातावरण होतं. गावाच्या बऱ्याचसं वर आलोय आपण. तर चला बऱ्याच अजून वरती जायचं आपल्याला. वातावरण बघितलं तर एकदम भारी, एकदम छान. आणि असंच बसलो होतो तर म्हटलं चला थोडंसं जाऊया जंगलात.
हे बघा, हे खूप वरती आलेलो आहे आम्ही. ही गँग दमली आमची. हे बघा, सार्थक, श्रेयस, उज्ज्वला, चिऊ, पूर्वा आणि तुझं नाव रिया.
वाटी वाटी. उज्ज्वला दमले आहे.
चला कुठं जास्त करवंदात
म्हणजे वरात. चला चला, मी दाखवतो.
हळू रे पडशील. बघा ही चिल्लर पार्टी आमची खूपच विचित्र आहे. आणि इकडे रियाला जाळीने पकडलाय करवंदांच्या काट्याने. काढ का तिचा. इथं वाऱ्याने काटे आले होते. हे चला पाहून चला रे, काट भर तिला. चला श्रेयस आणि सार्थक पुढं गेलाय. तर पाहू आपण कुठे करवंदात.
इथून चल मामा, इथून.
आधी भरपूर इथं जाळी होत्या, पण डेव्हलप केल्यामुळं सगळे तिथं वावरं पाडलेत, त्याच्यामुळं करवंदा नाही तिथं. अरे बघा वातावरण, आता सूर्य, हा डोंगर आपला आणि इकडं सार्थक सिरियस गेलाय खाली. पाहुणे अरे काटेत सार्थकला आणि सिरियसला करून लय मोठं मोठं लिखत तोडा बरं का.
मामा बाई, खाली मकर मोठे करा पण तिकडे नुसतं जायला.
जास्त आता अंधार पडायचे, आता आपल्याला घरी जायचं. चला इथं आंबळा पण आहे जरा.
अभी अंदर पड़ के आज घर में जाना है.
हे आंबळीला आंबळा आलती का नाही रे?
मग
हा याला वजडून गेल्यात ना.
और ये आंबा देखो कितने बड़े हैं.
हा कितनी बडी है.
ये तो जाने ही नहीं,
लगी है रे.
अभी आकाशात जाना है.
हे बघ आंबळा आलं त्या बघ, पिकून पडल्यात काही अजून आहे त्या बघ वरती
लगी है. हाँ?
आहेत वरती अजून आंबळ्या बघ. तोडायला तर आलं नाही शिरे तू.
देखो
ए फेकायचे.
अभी तो हम पिकल करना खा रहा है.
हम्म काही बारीक आहेत काही मोठले बरं का.
पिकल भेटलाय. खाला
तो केली ना.
पिकल पिकेला
ए दे रे.
पिकेला की उद्या पिकेला की ना खाला ना दोन काढ
यावर ना. ए तो एक केले.
पिकले का?
ना पण दोन
शिराना घेतला ना.
पिकलेला नाही, आताशी पाड्या लागलेत ते.
खाली.
त्या गाड्या बरोबर नाही तुमच्या. शिरेस हळूहळू चल.
डोंगर हिरवा.
हा चला इथं पुढं चला.
तुझा शेतकरी चालय.
हे एवढ्या जाळी आहेत तिथं ह्या
फुल.
जोडा ना खालच्या खाली चालली. मोठ मोठली सोड.
बाबा
पिकलेला आहे का बघू चिवडे, बघू असा असं. अरे चिवडीला पिकलेला सापडलाय.
देखो मेरा फोटो काट दो इसका.
ओके
एवढा
पुढं
त्या कशी गेला त्या
ते पिकले पिकलेलेच खातात.
पाहिजे चुकून घ्यायची हा का वाळायची आणि कापायची ना
हं. हा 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 हं. सांग ना काय करायचं मग.
एक कढई घ्यायची, तिच्यामध्ये तयार करायचा, गॅस ठेवायचा.
हं. हं. तर मस्तपैकी आपल्याला करवंद भेटला. किती भेटला पाहू विजय? भरपूर करवंद भेटलात. आता आपण असंच फिरायला आलो होतो मित्रांनो. आपली ही चिलवर पार्टी तिथं मस्ती केली होती घरापाशी. चला म्हटलं करवंद खाली बाई, एवढी आपली पाठीमाग घ्यायला आली. तर चला आता या करवंदांचा आपण आता काय मिरची करून खाऊन येतो. ते काय प्लॅन आहे त्या छोट्या त्यांचा, ते म्हणतो ते करवंद खायला जायचं आपल्याला. मग आलो होतो घेऊन. चला व्हिडिओ कंटिन्यू बघा, बघू पुढं काय करतोय आपण. चला चॅनल नवीन असं चॅनलला सबस्क्राईब पण करा.
मामा एकदा
तर मस्तपैकी करवंद घरी आणल्यानंतर एका वाटीमध्ये मस्त पाणी टाकून ते मस्तपैकी स्वच्छ असं धुवायचं काम चालू आहे आपल्या चिलार पार्टीने. आणि उज्ज्वला त्यांची हेड आहे बघा, ती त्यांना सांगते कसं स्वच्छ करायचं. हे बघा एक वाटी करवंद आणलेत आपण, मस्त स्वच्छ धुवून घेऊ. थोडंसं मीठ पाणी टाकले आणि ते थोडंसं आपण स्वच्छ धुवून झाल्यानंतर ते फोडून त्याच्या बिया काढायच्यात. त्याला धुवायचं काम चालू आहे या चिल्लर पार्टीचं. तर बघू आता पुढची काय प्लॅनिंग आहे. चला तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा. आजचा दिवस आपण या चिल्लर पार्टीसोबत घालवूयात. खूप भारी वाटतं यांच्यासोबत, खूप मस्ती करतात हे छोटी छोटी पोरं. हे बघा चिक धुवून काढू राहिले ते.
आता काय करायचे उद्या आपल्याला
लोणचा वाटायचा,
कसा बनवायची?
ते आधी धुवून घ्यायचे, मग त्याच्यामध्ये मिरची, मीठ, जिरा, हळद टाकून लोणचा बनवायचा.
का ठेचा बनवायचा जिरा टाकून?
नाही,
कधी बनवायचं आता आपण?
आत्ता धुवून झाल्यावरती.
मग आवर पटक्यात धुवून घे.
थांबा थांबा, आता पाणी येऊन घ्या.
तू काय करतोय रे वरती बसून?
मी पाहतोय.
काही काम कर ना, तू खायला तर पुढं पुढं जाशील.
पाणी
पाणी तुझं घेतला का? काय एवढं एवढं पाणी तर घेतलंय.
धुवायचे आता, मी धुवून आलो.
आणि तू काय करतोय रे? मस्तपैकी करवंद साफ केले आहेत. इकडं मसाला घेतलाय, बरणी घेतली. काय काय केलं उद्या आपण?
लोणचं घालायचे, त्याच्यात मिरची, मीठ, कांदा देऊन घेतल्या ती, ते कापल्या ती, त्यांच्यामधल्या बिया साफ केल्या ती आणि स्वच्छ
काय काय टाकायचं त्यात?
हळद, लसूण, मिरची, जिरा, मोहऱ्या, मीठ टाकायचं.
चल आता बनवायला जाऊ मग. आता काय करते उद्या तू?
तेल तापवते.
तर मस्तपैकी तेल तापलेलं आहे. आता या तेलाची आपल्याला फोडणी द्यायची. चला जिरा मसाले आपण या वाटीत टाकलेत, त्याला मस्तपैकी गरम तेल टाकले, त्याच्यामध्ये मसाले सगळे एकत्र करून घेऊ आता. आणि नंतर त्याच्यामध्ये आपल्याला हे बघा
करवंदा आपण आता त्याच्यात टाकून घेऊ.
आपली
करवंदा कमी झाली, परत टाका लागतील आता उद्या.
तर हे बघा मस्तपैकी तेलाची फोडणी दिली आणि ते गरम असल्यामुळं चमच्याने एक जीव करून राहिले उज्ज्वला. बघा मस्तपैकी मसाले टाकलेत आपण. करवंद थोडी झाली पण परत आपल्याला थोडासा कांदा लसूण पण मसाला टाकला मस्तपैकी. जरा आपल्याकडं लोणच्याचा मसाला नव्हता आपण आणलेला. चला मस्तपैकी असा आपला करवंदांचा लोणचं तयार आहे. हे लोणचं आता उज्ज्वला बरणीमध्ये भरून राहिले. एक छोटीशी बरणी, त्याच्यामध्ये हे लोणचं भरून त्याच्यामध्ये आपल्याला परत मीठ टाकावं लागेल. तर असं होतं मित्रांनो आपला लोणच्याचा व्हिडिओ. तर व्हिडिओ आवडला असेल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. चला व्हिडिओ कंटिन्यू बघा.
बस.
असा लोणचा तयार झाला. आता याच्यात अजून थोडा मसाला मीठ टाकायला लागेल. आपला लोणचा तयार झाला. आता त्याला आपण दोन तीन दिवस मुरून घेऊ. मग दोन तीन दिवसांनी आपण त्याला खायला पाहू. आता आमचा करवंदांचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ पाठवा. आता आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.